गत काही दिवसापासून हुडकेश्वर ठाण्याअंतर्गत सतत दारूच्या दुकानामध्ये चोरीच्या घटना घडत होत्या. पाच दिवसापूर्वीच प्राईड आणि चाणक्य बारमध्ये दोन लाख एकतीस हजाराची चोरी झाली होती. रविवारी रात्रीही चोराने दिघोरी टोलनाका परिसरात वर्षा वाईन शॉपमध्ये चोरी केली. सहा लाखाचे सिक्के आणि रोकड असे एकूण नऊ लाख रुपये चोरून नेले. हुडकेश्वर पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासली असता आरोपीचा सुगावा लागला आणि त्याला अटक करण्यात आली. राजा खान असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून चोरीचा मालही जप्त करण्यात आला. यापूर्वीच्या बारमध्ये चोरीच्या घटनांमध्येही त्याचाच हात असल्याचं सांगण्यात येत आहे. पोलिसांनी डॉक्टर माया रामचंद्र जयस्वाल राहणार मानकापूरच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवला होता. माया यांच्या कुटुंबातील सदस्य संजय जयस्वाल यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास दुकान बंद करण्यात आली होती. मध्यरात्रीला अज्ञात आरोपीने शटर मध्यभागातून उचकवत दुकानात प्रवेश केला. गल्ल्यातील नऊ लाखाची रोकड चोरून नेली. त्यामध्ये सहा लाखाचे सिक्के होते. संजय यांनी सांगितले की दुकानात दररोज तीस ते पस्तीस हजार रुपयाच्या चिल्लरची आवश्यकता असते, त्यामुळे सिक्के साठवून ठेवले जातात. पाच, दहा आणि वीस रुपयाच्या सिक्क्याचे वेगवेगळे पॅकेट बनवून गल्ल्यात ठेवलेले होते. रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास दिवसभरात गोळा झालेली रोकड घरी पाठवण्यात आली होती. त्यानंतर जमा झालेले पैसे आणि व्यवहारातील पैसे गल्ल्यातच होते. वाईन शॉपच्या वर एक बार सुद्धा आहे. बारच्या चौकीदाराला सोमवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास दुकानाचे शटर उचकलेले दिसले आणि त्याने जयस्वाल यांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच हुडकेश्वर पोलीसही घटनास्थळी पोहोचले. सीसीटीव्ही कॅमेऱ्याची फुटेज तपासली असता रात्री तीन वाजून एक्केचाळीस ते चार वाजून दहा मिनिटाच्या सुमारास चोर दुकानात शिरला व चोरी करून बाहेर येताना दिसत आहे. पोलिसांनी फुटेजच्या आधारावर राजा खान याची ओळख पटवली. दुपारनंतर त्याला अटक केली. चौकशी दरम्यान त्याच्याकडून इतरही चोरीच्या घटनांचा खुलासा होण्याची शक्यता आहे.